माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण सात, मुझे उल्लू बनाने चले. ज्या भागात आपण राहतो, वावरतो तिथला भूगोल, पीक पाणी, चालीरीती, मुख्य म्हणजे माणसं या सगळ्यांशी थोडा बहुत संपर्क आला तर तो प्रदेश आपल्याला थोडासा परिचयाचा होतो. त्यातून आपला भारत म्हणजे एका अज्ञात चक्रव्यूहात दडलेलं एक कोडं. म्हणूनच बदली या निमित्ताने एखाद्या नव्या भागात गेलो की मोटारीतून या गावापासून त्या गावापर्यंत कार्यालयीन कामाचा भाग म्हणून दौरे करावे लागत. पण हे काही खरं नव्हे अशी रुखरुखही मनात राही. स्थलदर्शन ओघाने होई, पण माणसं. अलीगड हे उत्तर प्रदेशात, तिथल्या विद्यापीठामुळे प्रसिद्ध. अलीगडची आणखी काही वैशिष्ट्ये आहेत. एक, कुलप तयार करणं. दोन, चष्म्याच्या फ्रेम्स बनवणं. तीन, गुलाबाचं अत्तर, खरं तर तेल आणि गुलकंद. या सर्वांची ओळख झाली. मुंबईला ऐंशीच्या दशकात शंभर सव्वाशे रुपयांना मिळणारा गॉगल अलीगडला अनोळखी दुकानात पंचवीस तीस रुपयांना मिळे. ओळख जवळीक असेल तर दहा पंधरा रुपये म्हणजे डोक्यावरून पाणी. मात्र आतली गावं खेडी कशी? हाथरस हे विख्यात हास्यकवी काका हाथरसी यांचं गाव. मात्र हाथरसची तेवढीच ओळख नाही. दिल्लीच्या चांदणी चौकातले घंटेवाले, मथुरेच्या बाजारात ब्रजवासी, ग्वाल्हेरचे बिहारीलाल या ख्यातकीर्त मराठीवाल्यां मिठाईवाल्यांनाही एक दोन धडे शिकवावेत अशी मिठाई त्या लहान गावांमध्ये तयार होत असे. आजही घारी खावी तर हाथरसची. माझा निकटचा मित्र फारुकी आमच्या अलीगड शाखेचा मुख्य. त्या भागातली खेडी, शेती हे सर्व एक दिवस पाहायचं आहे असं त्याला बोललो. दादा, ये सब करना तो गाडी काम की नहीं, मोटरसायकल पर दिनभर घूमना पडेगा. त्या वयात यात काही अवघड नव्हतंच. अलीगड जिल्ह्याच्या एका तालुक्याच्या गावी बसने पोहोचलो साधारण सकाळी आठला. त्या तालुक्यातला आमचा तरुण प्रतिनिधी मित्र वाटच पाहत होता. तीन चार वर्षांपूर्वीच नोकरीत आलेला. वय पंचवीस सव्वीस, अजून लग्न वगैरे व्हायचं होतं. हसतमुख, उत्साही. त्या भागात त्याने बऱ्यापैकी बस्तान बसवले होते. त्या हरित प्रदेशात दिवसभर भटकलो. पश्चिम उत्तर प्रदेश, युपी, आग्रा, कानपूर वगैरे शहरात युपीचा अर्थ उत्तर प्रदेश असा न सांगता उलटा प्रदेश असं विनोदाने सांगण्याची पद्धत होती. त्या उलटा प्रदेशचा हा सर्वात पश्चिमेकडचा भाग.
एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळात हा पश्चिमेचा भाग निराळे राज्य करून त्याला हरित प्रदेश असे नाव देण्याचे बेत काही राजकारण्यांनी आखले होते. दुआब म्हणजे दोन नद्यांच्या खोऱ्याचा भाग हाच. एकेकाळी याला आर्यावर्तही म्हटलं जात असे. मराठी सत्ता उत्तरेत प्रभाव राखून होती तेव्हाच्या पत्रव्यवहारात याला अंतर्वेदी म्हणत. गाळाची माती, पाण्याची कुठलीच काळजी नाही. बियाणे नुसते जमिनीवर उडवले तरी रोप धरणार, कारण तीस चाळीस पन्नास फुटांपर्यंत खडाही लागत नाही. अशा भागातल्या खेड्यांमध्ये शेतांमध्ये भटकताना गावकरी शेतकऱ्यांशी बोलताना येणारा अनुभव वेगळाच. दिवसभर भटकलो. कुठं चहा घेतला तर कुठं दूध पिण्याचा आग्रह. त्या सर्व भागात नुसता चहाचा कोप पुढं करणं म्हणजे घराला रीतभात नाही असं समजलं जातं. पाच पाच किलो वजनाचे कॉलीफ्लॉवर पाहिले. अमाप येणारे मटारचे पीक ऐन बहरात होते. डिसेंबर महिन्याची सुरुवात, हवा सुखद. शेताडीच्या वाटेवरून प्रवास, बराचसा मोटरसायकलच्या मागच्या सीटवरून, बऱ्यापैकी अंतर पायी. संध्याकाळी सहाच्या सुमाराला पुन्हा तालुक्याच्या गावी. शेवटची बस सायंकाळी साडेसहा वाजता, साडेसातला अलीगड. मोटरसायकलवरून गावाच्या चौकात बस उभी होती तिथं उतरलो. खाजगी बस सर्व्हिस, जागा न मिळण्याचा प्रश्न नव्हता. गर्दी भरपूर, मात्र आमच्या प्रतिनिधीने धावत जाऊन बस कंडक्टरला हमारे साहब अलीगड जाएंगे, फ्रंट सीट खाली रखना असा निरोप दिला. ओळखी वाढवणे, जास्तीत जास्त माणसं संस्थेशी जोडून घेणं हेच आमचं ध्येय असल्यामुळे त्याचा संपर्क पाहून मला छान वाटलं. त्याला म्हटलं, गड्या, त्या झाडाखाली चहाचा गाडीवाला उभा आहे, त्याच्याकडून थोडं पाणी घेऊन हात तोंड धुवून घेऊ, चहा घेऊ आणि मग निघतो. तरुण मित्र घुटमळला. कबूल होईना. मला कारण लक्षात येईना. साहब, आप मेरे साथ मोटरसाइकिल पर घूमे ये बात कल सुबह तक गांव में फैल जाएगी. कुठलाच सरकारी वरिष्ठ अधिकारी असं करत नाही. त्यांचा फार मोठा बंदोबस्त साथ में होत आहे. तुमच्या या ट्रीपमुळे या भागात माझं कौतुक वाढेल. मात्र तुम्हाला जर टपरीवर चहा पाजला तर उद्या गावात तोंड दाखवायला नको. साहब को ले जाना, चाय पिलाना यासाठी तुला गावात कुणाचंही घर होतं असा ठपका ऐकावा लागेल. तुम्ही थांबा, मी आलोच. असं म्हणत त्यानं मोटरसायकल पळवली. त्याचं लग्न झालेलं नाही हे मला माहीत होतं, तेव्हा तो प्रश्न नव्हताच. पाच सात मिनिटात गडी परत आला. साहब चलिये, इंतजाम हो गया. काय कुठे माहीत नाही. बस चुकेल ही भीती होतीच.
दोनच मिनिटात एका गढीशी पोहोचलो. चारी बाजूला मजबूत भिंत, दिंडी दरवाजा, जोतं सात आठ फूट उंच. दिंडी दरवाजात दोन तीन व्यक्ती उभ्या. त्यातली एक डोळ्यात भरणारी, साधारण सहा फूट चार इंच उंची, दणदणीत देहयष्टी, भरदार मिशा, अंगात झब्बा, खाली तेहमत. याचं मराठी भाषांतर लुंगी असं करता येईल, पण ते तेहमत पुढे लुंग्या सुंग्यासारखं वाटलं मला. तेव्हा तेहमत म्हणजे तेहमत. गृहस्थ जाट समाजातले वाटले. आमच्या मित्राने अंदाज बरोबर आहे असं सांगत त्यांना पंडितजी असं संबोधलं जातं हे स्पष्ट केलं. उभ्या भारताला पंडितजी असं म्हटलं की पुढचं जवाहरलाल नेहरू हे सांगावं लागत नसे. उत्तर प्रदेशात पंडत म्हणजे जातीनं ब्राह्मण इतकंच. तो निरक्षर असला तरी पंडतच. मला सौराष्ट्र कच्छची आठवण झाली. स्वातंत्र्याआधी लहान मोठी दोनशेच्या आसपास संस्थानं इथं होती. संस्थानिक असत, स्वतःला रजपूत म्हणवणारी घराणी. झाला, गोहिल, काठी अशा या टोळ्या होत्या. मूळचे बहुधा भिल्ल. या सर्व जमातींचा उल्लेख गरासिया असा होतो. पण व्यक्तीशी बोलताना मात्र त्याला बापू म्हणून संबोधायचं. ते आदरार्थी बहुवचन आहे. त्यामुळे समाज जात कुठलीही असो, समाजात वजनदार, घरात वयोवृद्ध अशा सर्वांना संबोधत बापूजी. या प्रथेतूनच ते गांधीजींचं झालं. या जाट महाशयांना पंडितजी म्हणणं याचा अर्थ ते आदरार्थी बहुवचन एवढंच. मी पायऱ्या चढू लागलो. पंडितजी दोन पायऱ्या खाली आले. पुन्हा आईये, गरीबखाना, चरणरज वगैरे झालं. दिंडी दारातून आत गेलो. मोठं अंगण, फरसबंद. त्यांनी आप हातमुँह धो लीजिए असं म्हटलं. डाव्या हाताला पाण्याचा मोठा हौद. त्यांच्याबरोबर असलेला घरगडी मला तिकडे घेऊन गेला. त्याने बादलीजवळ ठेवलेला काशाचा लोटा उचलला, माझ्या पाणा माझ्या हातावर पाणी घालायला. या प्रकाराची मला सवय नव्हती, थोडी तिडीकच होती. तो लोटा मला दे असं म्हणत हात पुढे केला. त्याने डोळ्याने पंडितजी उभे होते तिकडे इशारा करत म्हटलं की पाहुण्यांना आपल्या हाताने पाणी घ्यावं लागलं तर माझी नोकरी जाईल. हा अनुभव मला एकदा बिहारमध्येही आला होता. न बोलता हात पुढे केले. पाणी तापवलेलं होतं. हात तोंड धुवून होताच टॉवेल पुढे आला. अतिथी देवो भव. पंडितजींबरोबर घरात गेलो. सामोसा, मिठाई, सुकामेवा, डाळमोठ, बिस्किटं, सोबत चहा. फार तर दहा मिनिटात एवढी तयारी पाहिल्यावर गृहस्थी मोठी हा अंदाज सहज करता येत होता. मी चहाचा कप उचलू लागलो तेव्हा आपल्या भरदार आवाजात पंडितजी म्हणाले, साहबजी पहिले कुछ खा लीजिए.
माझं लक्ष सतत घड्याळाकडे. तेव्हा माहिती पुरवली गेली, ती अलीगडला जाणारी बस त्यांच्याच मालकीची होती. मला घेऊनच ती जाणार. तशी सूचना बसच्या माणसाला दिली आहे. चहापान झालं. पंडितजी चाय शाय घेत नाहीत हे कळलं. ते काय घेतात हे त्यांची भेट झाल्यापासूनच श्वासामार्गे कळलं होतं. अजून सूर्यास्त व्हायचा होता, पण त्या मार्गावर त्यांची वाटचाल मला वासावरून जाणवली. ती पाहता या क्षेत्रातला त्यांचा रियाज भरभक्कम असला पाहिजे हे कळायला गुप्तहेर किंवा ज्योतिषाची गरजच नव्हती. थोड्या हवा पाण्याच्या गप्पा. मिनिट काटा सातच्या पुढे दहा पंधरा मिनिटं गेलेला पाहिला आणि मी उठून उभा राहिलो. पंडितजी, अब इजाजत दीजिए, अलीगढ़ पहुंचने में देर हो जाएगी. बसल्या जागेवरून पंडितजींनी हातानेच इशारा केला. साहब, आपको खाना खाए सिवा कैसे जाने देंगे? पुढचा धक्का मात्र खास होता. त्यांनी शांतपणे सांगितलं की ती शेवटची बस आता रवाना झाली आहे, तेव्हा निवांतपणे जेवा, रात्री विश्रांती घ्या आणि सकाळी बिदाई. त्यांना समजावून सांगितलं की सकाळी मला नऊ वाजता बुलंद शहर म्हणजे अलीगड जिल लगतचा जिल्हा, त्या जिल्ह्याचं ठाणं, तर बुलंद शहराजवळ खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा मी आमच्या प्रतिनिधींच्या मोटरसायकलवरून निघतो. उतारू चढ उतार करत जाणार. आठ दहा किलोमीटरमध्ये बस वाटेत गाठता येईल. पंडितजी निवांत. डंडेकर साहब, फिक्र मत कीजिए, खाना खाने के बाद आपको अलीगढ़ पहुंचाने की जिम्मेवारी हमारी रहेगी, लेकिन खाना खाए बिगर मेहमान की विदा कैसे करे? खानदानी सरंजामीचा तो आविष्कार होता. आता इलाज नव्हताच. गप्पा सुरू झाला. ते मोठे जमीन मालक होतेच, शिवाय त्यांच्या पाच सहा पॅसेंजर वाहतूक करणाऱ्या बसेस होत्या. काही ट्रकही स्थानिक वाहतूक करायचे. मालदार. नात्यात दूरच्या किंवा जवळच्या कुणीही कुटुंब आधार नाही अशा अवस्थेत आले तर त्या सर्वांना पंडितजी आपल्या घरी आणायचे. त्या गडीत राहणाऱ्या त्यांच्या अशा विस्तारित कुटुंबाची सदस्य संख्या पंच्याहत्तर ते ऐंशी असावी, त्यांनाही नक्की आठवत नव्हतं. या त्यांच्या मोठ्या कारभारात सर्व पुरुष मंडळींना काहीतरी कामाला वाव होताच. आला गेला गडी माणसं धरून शंभर ते एकशे दहा माणसांचा स्वयंपाक रोज व्हायचा. भगवान की देन हे. आमचं बोलणं सुरू असताना त्यांनी मला संध्यावंदनाची विचारणा केली. मी ते टाळलं. त्यांचं पिणं आनंदात सुरू होतं. एक कुटुंबीय ते सगळं सवयीने पाहत होता. बहुधा त्याची नेमणूक तेवढी व्यवस्था नीट ठेवण्यासाठीच असावी. नंतर जेवण शाकाहारी. पंडितजींना मांसाहार वर्ज्य नव्हता, पण कभी कभार घर के बाहर. रोजचं जेवण त्यांच्या शब्दात घास खाना. साधं पण चविष्ट जेवण. त्यानंतर पानाचं तबक.
आता रात्री दहाचा सुमार झाला होता. पंडितजी उठले. आपको देर हो जाएगी, चलिए आपको अलीगढ़ पहुंचाने का इंतजाम कर देते हैं. पंडितजी पुढे. घरातले एक दोन जण, सोबत मी आणि आमचा तरुण प्रतिनिधी. अंगण ओलांडून पायऱ्या उतरलो. पंडितजींनी दिंडी दरवाजा ओलांडताना साद घातली होती. रामू, गाडी बाहर निकालो, साहब को अलीगढ़ छोड़कर आना. माझा अंदाज एखादी जीप किंवा अँबॅसेडर घेऊन रामू येणार. पाहतो तो पंचेचाळीस सीटर बस. मी चमकून पंडितजींकडे पाहिलं. अपनी ही बस है, आप बैठिये. आणि हो, वाटेत काळजी करू नका. या भागातल्या डाकूंना माझ्या बस परिचयाच्या आहेत. बस थांबवायचा प्रयत्न होणार नाही हा माझा शब्द आहे. पुन्हा निवांतपणे या, मुक्कामालाच या. आमच्या शेतावरच्या घरात एक दिवस घालवू. धन्यवाद. असं सगळं झालं. मी बसमध्ये चढलो. वडीलकीच्या प्रेमळपणाचा धाक वाटावा अशा आवाजात पंडितजींनी आमच्या प्रतिनिधीला आज्ञा सोडली. अरे, साहब को अकेले कैसे जाने दे रहे हो? सोबत जा, अलीगडला सोड, याच बसमधून लगेच परत ये. साहेबासारखे ते वागत नाहीत, पण तू वयाचा तरी मान ठेव. प्रतिनिधी मित्र आत आला. रामूने बस मार्गावर आणली. गाडीत आमच्या गप्पा सुरू झाल्या. एक लोकविलक्षण व्यक्ती तुझ्यामुळे अनुभवायला मिळाली असं म्हटल्यावर त्याने पंडितजींची एक कर्तृत्व कथा मला सांगितली. धन्यवाद.